आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. मराठवाडा विभागामध्ये निलंगा महावितरण विभागाचा थकबाकी मुक्त गाव पॅटर्न, 76 गावे झाली थकबाकीतून मुक्त. निलंगा विभागीय महावितरण कार्यालय अंतर्गत शून्य थकबाकी केलेल्या जनमित्रांचा व अधिकाऱ्यांचा मुख्य अभियंता, परिमंडळ कार्यालय लातूर व कार्यकारी अभियंता निलंगा यांच्या वतीनं भव्य सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अरविंद बुलबुले, मुख्य अभियंता, परिमंडळ कार्यालय लातूर, शून्य थकबाकी केलेले 76 जनमित्र व विशेष कामगिरी केलेले अभियंता यांचा शाल, प्रमाणपत्र व प्रोत्साहनपर बक्षीस वितरण व सत्कार करण्यात आला. वरिष्ठ कार्यालयाने मार्च 2025ने नेमून दिलेले उद्दिष्ट पूर्ण केलं, त्यासाठी 76 जनमित्र यांनी त्यांना नेमून दिलेल्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा कार्यक्षेत्र हा थकबाकी मुक्त केलेला आहे. त्यामुळे विभागीय कार्यालयाचे दिलेले उद्दिष्ट पूर्ण होण्यासाठी मोलाचं योगदान आहे. अरविंद बुलबुले, मुख्य अभियंता, परिमंडळ कार्यालय लातूर व मदन सांगळे, अधीक्षक अभियंता, मंडल कार्यालय लातूर आणि संजय पवार, कार्यकारी अभियंता, विभागीय कार्यालय निलंगा यांच्या मार्गदर्शनाखाली निलंगा विभागीय कार्यालयाची घरगुती, वाणिज्यिक व औद्योगिक वसुली ही 10.19 कोटी झालेली आहे व ती चालू वीज बिल मागणीच्या 129.24% एवढी झालेली आहे. सन 2024-2025 या वर्षाची सरासरी वसुलीचे प्रमाण हे 94.1% एवढं झालं असून प्रादेशिक कार्यालय संभाजीनगर या कार्यक्षेत्रामध्ये निलंगा विभागाने तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. तसेच सत्कार समारंभ कार्यक्रमामध्ये शून्य थकबाकी केलेले 76 जनमित्र व विशेष कामगिरी केलेल्या अभियंता यांचा सत्कार समारंभ यामध्ये पार पडला. तसेच त्यांचा गौरवही करण्यात आला. सन 2023 ते 2024मध्ये एकूण 58 गावे थकबाकी मुक्त झालेली होती व सन 2024 ते 2025 एकूण 76 गावे रोहित्राचे कार्यक्षेत्र थकबाकी मुक्त झालेलं आहे. निलंगा विभागामधील मार्च 2025मध्ये वीज बिल भरणा करून महावितरणला सहकार्य केलेल्या ग्राहकांचे माननीय कार्यकारी अभियंता, निलंगा विभागीय कार्यालय यांनी आभार व्यक्त केले आहेत व निलंगा विभाग हा थकबाकी मुक्त करण्याचा मानस व्यक्त केलेला आहे.